राज्यातल्या महत्त्वाच्या बातमीकडे येतोय.
यासाठी सुद्धा ते प्रयत्न करत आहेत.
राजकीय बातमी, रोहित पवार सध्या बोलतात.
पण शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे जे महाराष्ट्राचे महायुतीचे नेते आहेत, ते आपल्या राज्यासाठी काहीही मागताना दिसत नाहीत. ते फक्त काय मागतायत तर आम्हाला मंत्रीपद द्या, आम्हाला हे द्या, आमची ईडीची कारवाई काढा. म्हणजे हे स्वार्थी लोक आहेत, फक्त स्वार्थपणा त्यांच्या मनामध्ये भरलेला आहे. महाराष्ट्राच्या हिताची एक सुद्धा मागणी महायुतीतल्या या मित्र पक्षाने केली नाही, हे आपल्याला कुठंतरी दुर्दैव समजावं लागेल. आणि नितीश कुमार साहेब आणि चंद्रबाबू नायडूंना खऱ्या अर्थाने मानलं पाहिजे की त्यांनी आपापल्या मत आपल्या राज्यातल्या लोकांसाठी, राज्यासाठी काहीतरी चांगलं केंद्राकडनं मागितलेलं आहे.
बारामतीत युगेंद्र पवार यांचे बॅनर लागलेले आहेत. या बॅनरवरती लिहिलंय की बारामतीचा नवा दादा, वादा तोच नवा दादा, अशा पद्धतीचे बॅनर्स लागलेले आहेत.
कुठलाही बॅनर हा नेता कधी लावत नाही, कार्यकर्ते लावतात आणि अनेक कार्यकर्ते उत्साही कार्यकर्ते असतात, काही फार तरुण कार्यकर्ते असतात, त्यांना कुठला बॅनर लावावा, कसं लावावं हे कळत नाही. माझ्याही बाबतीत तसं झालंय, त्यांच्याही बाबतीत तिथं झालंय. त्यामुळे त्या बॅनरचं आणि युगेंद्रचं काही रिलेशन नसेल, माझा बॅनर कोणी लावला तर माझं रिलेशन नसेल. त्यामुळे बॅनरवर एखादा इंटरेस्टिंग मेसेज दिला त्याची बातमी होती, एवढ्यात कार्यकर्ता बिचारा खुश राहतो, त्याच्या पलीकडे जाऊन बॅनरला एवढं महत्त्व द्यावं असं मला तरी वाटत नाही.
दादा, दिल्लीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे नेते गेलेले आहेत ते उपस्थित आहेत. कालपासून जी चर्चा होती की प्रफुल्ल पटेल यांना मंत्रीपद मिळेल, मात्र त्याच्या आधीच महत्वाच्या नेत्यांमध्ये वाद झालाय गोष्टींवरून मंत्रीपदाच्या, अशी एक माहिती समोर येते.
राज्यसभेच्या वेळेस सुद्धा असाच वाद झाला होता आणि मग त्याच्यामध्ये कुणी हात धुवून घेतले तर प्रफुल्ल पटेल साहेबांनी हात धुवून घेतले. त्यांची टर्म चार वर्षाची राहिली असताना सुद्धा सहा वर्षाची नवीन टर्म ही प्रफुल्ल पटेल साहेबांनी घेतली. दादांना त्यात काय मिळालं नाही, नेत्यांना काय मिळालं नाही. आत्ता सुद्धा जर तुम्ही बघितलं तर पटेल साहेबांवर जी ईडीली कारवाई होती ती कारवाई मात्र निघून गेली, पण दादांवरच्या कारवाई तशाच चालू आहेत, तटकरे साहेबांच्या कारवाई तशाच चालू आहेत. त्यामुळे साहेबांना सोडून हे जे नेते आता युतीमध्ये महायुतीमध्ये गेलेले आहेत, सगळ्यात जास्त फायदा कोणाचा झाला असेल तर ते प्रफुल्ल पटेल साहेबांचा आहे. त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना मंत्रिपद म्हणजे अजितदादांच्या पक्षाला मंत्रिपद आत्ता दिलं नसेल आणि जर दिलं जाणार नसेल त्याचा एकच अर्थ येत्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्ष हा अजितदादांकडे राहणार नाही, त्यांच्याकडे एकच पर्याय राहील, भाजपच्या कमळावर लढायचा, बाकी कुठलाही इतर पर्याय राहणार नाही असं वाटतं.
मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत.
लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये सगळ्यात वाईट परफॉर्मन्स जो आहे तो उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र, म्हणजे एनडीएच्या दृष्टीने मी म्हणते की या दोन राज्यांचा सगळ्यात वाईट परफॉर्मन्स राहिलाय. तरी याच दोन राज्यांमध्ये सहा सहा मंत्रिपदं देण्यात येत आहेत, म्हणजे तशी नावं आलेली आहेत. याच्याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे येत्या ही विधानसभेची तयारी म्हणायची नेमकं काय?
ते तसं नाही, गडकरी साहेब मोठे नेते, त्यांना तर मंत्रिपद मिळालंच पाहिजे असं फक्त भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा नाही, आमच्यासारख्या लोकांची सुद्धा होती, कारण का ते भेदभाव कधी करत नाहीत. ते त्यांना मिळालं. गोयल साहेब आधी महत्त्वपूर्ण पदं त्यांनी बघितली, त्यामुळे तिथं त्यांना तिथं दिलं गेलं. आणि हे जे बाकीचे आहेत त्यांना तिथं दिलं असलं तरी महाराष्ट्रात कितीही पदं त्यांनी दिली तरी विधानसभेला काही झालं तरी बीजेपी या राज्यात येणार नाही असा विश्वास आम्हालाही वाटतो आणि लोकांनाही वाटतो. त्यामुळे किती पदं दिली नाही दिली त्याचा काही फरक पडत नाही. पण उत्तर प्रदेशमध्ये जे झालं तिथल्या नागरिकांना मानलं पाहिजे, त्यांनी धडा शिकवला भाजपला की तुम्ही जर मंदिराला स्वतःची प्रॉपर्टी समजत असाल तर आम्ही तुम्हाला उत्तर देणार. हे तिथं उत्तर प्रदेशच्या लोकांनी दाखवलं की जे काय अयोध्यामध्ये झालं, ज्याच्यामध्ये भाजपच्या नेत्यांनी सगळा प्रोग्राम हायजॅक केला, मंदिर त्यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी असं दाखवलं आणि हे लोकांना आवडलं नाही आणि हे तिथं असताना लोकांनी दाखवून दिलं लोकशाहीच्या माध्यमातून. त्यामुळे उत्तर प्रदेशच्या सर्व नागरिकांचा मी आभार व्यक्त करतो, भाजपच्या विरोधात तुम्ही तिथं त्या विषयावर गेला म्हणून.